नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे Vedika विकास mundhe. मी नवोदयची तयारी करत आहे. मी जनाई कोचिंग क्लासेस इथे मी बोबडे सरकडे आता सध्या शिकत आहे. तर मी तुम्हाला एक गणित समजून सांगणार आहे. तर मग आपण आता गणिताला सुरुवात करू. तेरा एक तेरा. तेराच्या पाड्यामध्ये शून्य येतं का? तर नाही. तर मग शून्याच्या डोक्यावर शून्यच लिहायचा. आता तेराच्या पाड्यामध्ये चार येतं का? तर नाही. मग चारच्या डोक्यावर पण शून्यच लिहायचा. आता तेराच्या पाड्यामध्ये बेचाळ येतं का? तर नाही. म्हणून तेरा एक तेरा, ते दोन्ही सव्वीस, ते त्रिक एकोणचाळीस, ते चौक बावन्न. तर बावन्न बेचाळून मोठे आहेत म्हणून बावन्न छोटी संख्या घ्यायची. हे बघा, तेरा एक तेरा, ते दोन सव्वीस, ते त्रिक एकोणचाळीस. मग घ्यायचा एकोणचाळीस. तर किती नंबरला येतं? तर तीन.
उस मजिशियन से पूछो, सभी मेरे ऊपर।
एकोणचाळीस हे ह्याच्यामध्ये आणि बा बेचाळमध्ये कितीचा अंतर आहे? तर तीनचा. मग दोनच्या आणि नऊच्या मध्ये तीन लिहायचे. तर तेराच्या पाण्यामध्ये एकोणचाळीस येतं का? हो. तर मग किती नंबरला? तेरा एक तेरा, ते दोन सव्वीस, ते त्रिक एकोणचाळीस. किती नंबरला? तर तीन. आन्सर किती आलं? एक हजार एक हजार तेहतीस. आपला इथे गणित संपन्न झालेला आहे. Thank you.